पुढची बातमी सुद्धा नाशिकमधून. नाशिकमध्ये भूकंपाचे धक्के बसले. 2.4 म्हणजेच 2.4 रिश्टर स्केलवरती हे भूकंपाचे धक्के होते. एवढ्या तीव्रतेचा हा भूकंप होता. भूकंपाच्या धक्क्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. वारंवार धक्के जाणवतायत अशी देखील अनेक नागरिकांनी माहिती दिली आहे. नाशिकमधली ही घटना आहे. वारंवार त्या ठिकाणी भूकंपाचे धक्के जाणवत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. 2.4 रिश्टर स्केल या तीव्रतेनं हे भूकंपाचे धक्के जाणवत आहेत. भूकंपाच्या या नाशिकमधली ही बातमी आपल्यासमोर आहे. 2.4 रिश्टर स्केलचे भूकंपाचे धक्के नाशिकमध्ये जाणवलेत.